नमस्कार मंडळी, मी आज आमच्या घरातला गणपती म्हणजे स्थापनेपासून ते विसर्जनपर्यंत vlog तुमच्यासोबत शेअर करणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. गणपतीचे डेकोरेशन कसं केले, त्याची स्थापना कशी केली आणि विसर्जन कसे झाले हे देखील या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि माझ्या गणपतीसोबत थोडंसं काही मिस झालेलं आहे ते देखील मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, म्हणून तुम्ही मला त्याबद्दल कमेंट करून नक्की सांगणार. तर आपण गणपतीचं कितीही आठ दिवसापूर्वी तयारी केली तरी आपलं डेकोरेशन हे गणपती बसण्याच्या आदल्या दिवशी पूर्ण होते. त्यामध्ये भांडी घासणे आलंच, म्हणजे जे आपली समई असते पितळाची किंवा आपली तांब्याचे ताट असतं ते देखील आपल्याला एक दिवस अगोदर सगळं स्वच्छ करून ठेवावे लागते. ज्या दिवशी गणपती स्थापना करायची होती त्याच दिवशी मी समया वॉश केल्या होत्या, कारण आपण त्याच्या आदल्या दिवशी जरी केलं तरी ते पिवळ्या म्हणजे वेगळ्या कलरच्या पडून जातात, काळपट पडत पडतात, म्हणून मी त्याच दिवशी समयांना स्वच्छ केल्या. हे डेकोरेशन मी आदल्या दिवशी ज्या दिवशी गणपती बसणार होते त्याच्या आदल्या दिवशी तयार केलेलं, पण हे डेकोरेशन केल्यानंतर जे फ्लावर्स मी आणलेले ते पूर्ण तिथं स्टिक केल्यानंतर पू रात्री पूर्ण रेडी झाले होते, पण सकाळी ते सगळं पडून आले तर मला परत ते पूर्णपणे स्टिक करावं लागले. मग मी त्यांना पूर्णपणे शिवूनच घेतले. आपण जरी साधं सिंपल करायचं म्हटलं तरी काही ना काही ॲड होऊनच जातं. तर अशा पद्धतीने माझं छानसं डेकोरेशन तयार झालेलं आहे. माझा गणपती हा आम्ही आदल्या दिवशीच आणून ठेवलेला होता. जी लायटिंग मी लावलेली आहे तिच्या आधी मी दुसरी लायटिंग लावलेली, पण ती चालू होत नव्हती. आधी ती चेक केली तेव्हा चालू होती, पण पूर्ण डेकोरेशन झालं तेव्हा ती चालू होत नव्हती, म्हणून मला परत ती काढून दुसरी लावावी लागली. दुसऱ्या दिवशी छोटा कळस मी वॉश करू वॉश करून घेतला आणि त्यामध्ये विड्याचं पान आपल्याला घ्यायचं होतं. त्यामध्ये एक रुपया आणि तांदूळ टाकून आपल्याला विड्याचं पानं ठेवायचे आहे, अशी मी प्लेट तयार करून घेतली. जेव्हा आपण गणपती पाटावरती ठेवतो त्याच्या आधी आपल्याला तिथे तांदूळाने स्वस्तिक काढून घ्यायचं असते, त्यानंतरच आपण गणपतीला पाटावरती ठेवत असतो. अखंड वात जळावी म्हणून आपल्याला मोठी वात करून घ्यायची आहे. तुम्ही दोन पदरी किंवा पाच पदरी वात करू शकता. समय या पाच दिवस चालाव्या असं नव्हे तर त्या दिवशी लावलेल्या, पण जो आपला एक दिवा असतो तो आपल्याला अखंड ठेवायचा असतो. पाच फळं आपल्याला देवासमोर ठेवून त्यानंतर विड्याचे पाच पानं किंवा एक तरी आपण घेऊ शकतो. तिथे आपण सुपारी आणि काही वस्तू ठेवू शकतो, म्हणजे हळद, आपण अक्रोड असतो त्याच्यामध्ये, खारीक, अशा वस्तू पाच आपल्याला ठेवायच्या असतात. आणि त्याचसोबत आपल्याला छोटा एक गणपती किंवा सुपारी आपल्याला एका पानावरती ठेवायची असते. यावर्षी मागच्या वर्षी मी व्हाईटच केलेलं, पण वेगळं डेकोरेशन केलेलं. यावर्षी मला व्हाईटमध्येच डेकोरेशन करायचं होते, पण मला व्हाईट कलरचा व्यवस्थित फॅब्रिक नाही भेटला, म्हणून मी पिंक आणि व्हाईट हे कॉम्बो ठेवले. स्थापनेच्या दिवशी अशा पद्धतीने मी स्थापना केलेली आहे आणि त्यासाठी मी जेवणासाठी म्हणजे भोगसाठी डाळ भात, गुलाबजामुन आणि छोलेची भाजी पुरी असं केलेले आणि आपले तळणीचे म्हणजे आपले गव्हाच्या पिठाचे मोदक. आता हा विसर्जनाच्या दिवशी मी या दिवशी वरण भात आणि फ्लावर बटाट्याची भाजी असं केलेली आणि त्यानंतर गुलाबजामुन, शिरा, मसाले भात आणि आपले मोदक बनवले. मोदक हे मी खानदेशी पद्धतीनेच बनवले, म्हणजे जे आपले तळणीचे असतात ते मोदक मी बनवलेले आहेत. आता मी तुम्हाला एक बोनस टिप देते, ती म्हणजे गुलाबजामुन. गुलाबजामुन आपण तळत असतो तेव्हा आपण डायरेक्ट गरम तेलामध्ये टाकून पटकन लगेच काढून घ्यायचं नाही आहे. तर जेव्हा तुम्ही गुलाबजामुन टाकता तेव्हा गरम गरम तेल ठेवायचं आणि गुलाबजामुन टाकल्यानंतर स्लो गॅस करायचा, म्हणजे जेणेकरून आतमधले जे सारण असतं, जे आपला गुलाबजामुन असतो तो पूर्णपणे फ्राय होतो. त्यानंतर गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवल्यानंतर मुलांना देखील मी जेवण दिलेलं आहे. त्याच्या आदल्या दिवशी माझ्या काही फ्रेंड्सला मी जेवण दिलेलं आणि आज मी माझ्या मैत्र मुलांच्या मित्रांना जेवण दिलं आणि त्यानंतर गणपती बाप्पाची आरती करून घेतली. रोज आपण आलटून पलटून म्हणजे एकाला मुलाला, मुलीला किंवा आपल्यासोबत जे असतात त्यांना आरती करायला देत असतो. आज माझे ज्या दिवशी विसर्जन होतं त्या दिवशी मी माझ्या मुलीला आरती करायला लावली. आरती झाल्यानंतर त्या दिवशी आपलं विसर्जन असतं त्या दिवशी एकदाच आरती करायची असते आणि परत आपण ज्या ठिकाणी विसर्जन करायला जातो तिथे आपण दुसऱ्यांदा आरती करत असतो. आपण गणपती बाप्पा जागेवरनं उचलतो तेव्हा आपल्याला आरती करायची गरज नसते. जे आपल्या गणपती बाप्पाचे फळं असतात त्याला कट करून आपण आजूबाजूला देऊ शकतो. ते प्रसाद म्हणून आपण तिथे घेऊन जायचं आणि तिथे काही लोकांना, मंडळींना आपण वाटून द्यायचा असतो. आता आम्ही जिथे आम्हाला गणपती बाप्पाचं विसर्जन कला करायचं आहे तिथे आम्ही आरती करून घेत आहोत. आपल्याला गणपती बाप्पाचा मनापासून आशीर्वाद घेऊन आपल्याला गणपती बाप्पाचं विसर्जन करायचं आहे. जिथे विसर्जन करायचं होतं तिथे घाई होऊ नये म्हणून आधीच आम्ही या साईडला गणपती बाप्पाची आरती करून घेतली आणि त्यानंतर आता आपला गणपती बाप्पा विसर्जन करायला जात आहे. तुम्ही हा माझा ब्लॉग कुठून बघताय मला कमेंट करून नक्की सांगा आणि एक प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे त्याचं उत्तर मला कमेंट करून नक्की करा. तर जर गणपती बाप्पा आपण जेव्हा घरामध्ये आणतो आणि जर दोन दिवस असेल किंवा गणपती बाप्पाला क्रॅक पडला असेल किंवा काहीतरी थोडंफार कुठेतरी निघालेलं असेल तर आपण ते गणपती बाप्पा राहू द्यायचा की विसर्जन करायचा, याचं उत्तर मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगणार. गणपती बाप्पाचं विसर्जन करताना आपण आपल्या वाईट गोष्टींचा देखील, विचारांचा देखील विसर्जन करूयात आणि पुन्हा भेटूयात एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.